कोतवाल यांची खातेनिहाय चौकशी होऊन कारवाई होणेबाबत. मौजे पुरंदावडे गावचे कोतवाल जावेद इन्नुस मणेरी यांनी नियुक्तीचे वेळी पेपरमध्ये खाडाखोड करून त्यांचे गुण वाढविले असून त्यांची नियुक्ती ही नियमबाह्य पद्धतीची आहे आणि सदर कोतवाल जावेद इन्नुस मणेरी हे नियुक्तीपासून सजेच्या ठिकाणी काम न करता तहसील कार्यालय माळशिरस येथे काम करीत आहे. मौजे पुरंदावडे गावातील नागरिकांनी कोतवाल भरतीवेळी पेपर दिलेल्या व्यक्तींना डावलून चुकीच्या पद्धतीने गावातील रहिवाशी नसलेल्या व्यक्तीची नियुक्ती केली आहे. त्यामुळे पुरंदावडे गावातील लोकांची होणारी गैरसोयीमुळे गावातील रहिवाशी असणाऱ्या व्यक्तीचीच नियुक्ती करावी, अशी तक्रार प्रांताधिकारी यांचेकडे करण्यात आली आहे. तसेच या प्रकारचे ठराव ग्रामपंचायतीने दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चौदा रोजी झालेल्या ग्रामसभेत विषय नंबर दोन ठराव नंबर अडुसष्ट, तसेच दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी ग्रामसभेत विषय नंबर सात ठराव नंबर तीनशे तेरा, दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार अठरा विषय नंबर तीन ठराव नंबर त्र्याण्णव नुसार पारित केलेले आहेत. तरी सदर कोतवाल यांची लवकर खातेनिहाय चौकशी करून बडतर्फाची कार्यवाही करावी व तशी कार्यवाही न झाल्यास दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रांत कार्यालय अकलूज येथे बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा योद्धा प्रतिष्ठान यांच्या वतीने देण्यात आला असून त्यावेळी होणाऱ्या परिणामाची संपूर्ण जबाबदारी शासनावर राहील याची नोंद घ्यावी, असे योद्धा प्रतिष्ठानच्या वतीने सांगण्यात आले आहे.
नमस्कार. आज अकलूज प्रांत कार्यालय या ठिकाणी पुरंदावड्याचे कोतवाल जावेद मनेरी यांच्या विरोधात तक्रार देण्यात आलेली आहे. सदर तक्रारीच्या अनुषंगाने आज या ठिकाणी मॅडमने आम्हाला लवकरात लवकर कारवाई होण्या करण्याचे बी आश्वासन पण दिलेलं आहे. तरी सदर विषय असा आहे की दोन हजार तेराच्या काळात जावेद मनेरी हे पुरंदावडे येथून कोतवाल झालेले आहेत. त्यावेळेला स्थानिक कोतवाल स्थानिक लोक विद्यार्थ्याला प्राधान्य न देता माळशिरस येथील व्यक्ती म्हणजे जावेद मनेरी यांना कोतवाल करून या ठिकाणी शासनाने रहिवा स्थानिक रहिवाशा रहिवासी असणाऱ्या मुलांवरती अन्याय केलेला आहे. आणि सदर प्रकरणात ग्रामपंचायत, सरपंच आणि ग्रामसभा या तिन्ही ठिकाणी याच्या कोतवालाच्या विरोधात म्हणजे जावेद मनेरीच्या विरोधात ठराव झालेले आहेत. आणि हे ठराव असताना शिवाय मेरिटवरती म्हणजे त्यांचं जे पास झालेलं प्रमाणपत्र आहे याच्यावरती खोडाखोड झालेले आहे, खडाखोड करून मार्क वाढवण्यात आलेले आहेत. असे सगळे प्रकार असताना तलाट्यानं रिपोर्ट केलेला आहे की सदर प्रकार चुकीचा आहे म्हणून, तरीसुद्धा शासन का दखल घेत नाही? याच्यासाठी आज आम्ही अकलूज येथील प्रांत मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे आणि अ, या विषयावर लवकरच अ, मोठी कारवाई करण्यात येणार आहे. जावेद मनेरी यांना तातडीने बडतर्फ केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. येत्या पाच तारखेपासून अ, उपविभागीय कार्यालय म्हणजेच प्रांत कार्यालय अकलूज या ठिकाणी बेमुदत उपोषणाला बसणार आहे. सदर कारवाई झाल्या अ, झाल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही, एवढंच आश्वासन मी या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.